नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं iti Shaikh sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, पहिली यादी आता ITI ची लागलेली आहे. आता यादी लागल्याच्या नंतर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना ट्रेड लागला नाही. आता हा ट्रेड न लागण्याचे कारण काय आहे आणि त्यासोबतच सोबत असे कोणते ऑप्शन भरायला पाहिजे किंवा ऑप्शन फॉर्म भरताना अशी कोणती काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपला लवकरात लवकर म्हणजे नेक्स्ट राऊंड मध्ये नंबर लागेल, जाणून घेऊया या डिटेल माहितीविषयी. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, आपण जाणून घेऊया ऑप्शन फॉर्म भरताना अशी कोणती काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपला नंबर हा लवकरात लवकर लागेल. तर काही विद्यार्थी असे आहेत, ऑप्शन फॉर्म जे भरलेले आहेत, ऑप्शन फॉर्म भरत असताना त्यांनी खूप साऱ्या चुका केलेल्या आहेत. आता चुका म्हणण्यापेक्षा त्यांनी एक जो काय आपला कट ऑफ आहे तो कट ऑफचा विचार न करता आणि ITI ची जी मेरिट लागते ते मेरिटचाही विचार न करता आपले ऑप्शन फॉर्म निवडलेले आहेत. आता ऑप्शन फॉर्म तर निवडले, मॅक्झिमम विद्यार्थ्यांना काही ठिकाणी आता नंबर लागलेले आहे. आपल्याला कमेंट करून मेसेज करत असतात की आता मला तो ट्रेड करायचा नाही, मला दुसरा ट्रेड करायचा आहे, मला त्या कॉलेजला नाही पाहिजे होतं, दुसऱ्या कॉलेजला नंबर लागला आहे, हा ट्रेड नाही करायचा, मला दुसरा ट्रेड करायचा. असे खूप सारे प्रश्न आहेत जे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. तर एक साधा सिंपल जे आहे जे तुम्हाला यामध्ये माहिती सांगतो, जो ट्रेड तुम्हाला करायचा नाही, ज्या कॉलेजला तुम्हाला करायचं नाही त्याचे ऑप्शनच तुम्हाला द्यायचे नसतात. ज्यावेळेस आपण कशा पद्धतीने ऑप्शन फॉर्म भरायचं हा व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगितली होती. त्यामध्ये आपण क्लिअरली असं सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांना जो ट्रेड करायचा नाही किंवा ज्या ITI ला करायचं नाही अशा तुम्ही ऑप्शन द्यायचे नाहीत. आज तुमचा नंबर लागलेला आहे, मग आता विद्यार्थी गोंधळात असतात की माझा नंबर आता ह्या लागला, फॉर एक्झाम्पल आपला फिटरला लागला, इलेक्ट्रिशियन करायचं आहे, तर जो तुम्हाला ट्रेड करायचा आहे तेच ऑप्शन तुम्हाला फिल करायचे असतात. तुम्हाला फिटर करायचंय फिटरच ऑप्शन द्या, इलेक्ट्रिशियन करायचंय इलेक्ट्रिशियनच ऑप्शन द्या. पण असं नाही म्हणू शकत की तुम्ही आज फिटर लागला त्याला फ्रीज करून ठेवतो, त्याला आपण दुसऱ्या राऊंडच्या नंतर पाहू, तिसऱ्या राऊंडच्या नंतर पाहू, अशा पद्धतीचा नियम या ठिकाणी काहीही नसतो. म्हणजेच काय, जो तुम्हाला ट्रेड लागला तो तुम्हाला ट्रेड एक तर करावा लागेल किंवा सोडावं लागेल. आता ज्या पद्धतीचा आपण पहिल्या राऊंडचा मेरिटचा व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये आपण स्पष्ट असं सांगितलं होतं की जर तुमचा प्रिफरन्स नंबर 1 असेल तर तुम्हाला प्रवेश घेणे कंपल्सरी आहे, नाही तर तुमचा दुसरा जर कुठला प्रिफरन्स नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. असे विद्यार्थी ज्यांना नंबर लागलेले आहे पण प्रवेश घ्यायचा नाही, आता जसंही तुमचं या ठिकाणी सेकंड राऊंड साठी ऑप्शन फिल करणं चालू होईल त्याचा डिटेल व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. म्हणजे अगोदरचे ऑप्शन डिलीट करणं आणि नवीन ऑप्शन फिल करणं याचा व्हिडिओ डिटेलमध्ये घेऊन येणारच आहे. तोपर्यंत आता एकच काम करायचं आहे, जसंही चालू होईल, चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला जो ट्रेड करायचा नाही ते ऑप्शन तुम्हाला डिलीट करून टाकायचे, कारण की तुम्हाला जरी करायचं नसेल तर त्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या विद्यार्थ्याचा नक्कीच फायदा होणार आहे. म्हणून जो ट्रेड करायचे तेच ऑप्शन तुम्हाला द्यायचे आहेत. आता पहिल्या राऊंडमध्ये जर बघितलं तर प्रिफरन्स नंबर 1 हा कंपल्सरी करण्यात आला होता. आता आपण थोडंसं जाणून घेऊया की आपण आता ऑप्शन फॉर्म कसे कशा पद्धतीने भरायला पाहिजे जेणेकरून आपला सेकंड राऊंड मध्ये 100% नंबर लागेल. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला थोडंसं जाणून घ्यावं लागेल, आयटीआय ची प्रक्रिया ही मेरिट बेसिसवर असते, म्हणजे तुमच्या दहावीच्या पर्सेंटेजनुसार. आता तुम्हाला तुमचे पर्सेंटेज किती आहेत हे तुम्हाला आता माहित आहे. आता विद्यार्थी मला मेसेज करत असतात की मला इतके पर्सेंटेज आहेत, मला हा ट्रेड करायचा लागू शकतो का, तो ट्रेड करायचा आहे, मला एवढे पर्सेंटेज हा लागू शकतो का. तर बघा, नंबर ज्या वेळेस लागतो, काही वेळेस तुमच्याकडे जर 80% असेल तर 75% वाला लागतो, तुम्हाला लागणार नाही. याचं बेसिक जर गणित बघितलं तर त्याच्याकडे काही एक्स्ट्रा प्रमाणपत्र सुद्धा असतात, जसे की स्पोर्ट्स प्रमाणपत्र असेल, इंटरमीडिएट असेल, एखादा बोलसर स्कूलमध्ये शिकून आला असेल किंवा तो टेक्निकल एज्युकेशन घेऊन आला असेल, अशा प्रकारचे काही एक्स्ट्रा प्रमाणपत्र असेल तर तुमच्या दहावीच्या पर्सेंटेज जर कमी असले तरी त्या ठिकाणी कमी पर्सेंटेज मध्ये नंबर लागू शकतो. जसं की तो एखादा हँडिकॅप असेल, एखाद्या कॅटेगरी स्पेशल कॅटेगरीमध्ये येत असेल तर अशा कंडिशनमध्ये इलेक्ट्रिशियन ही 50% लागू शकतो, कारण की त्या एखाद्या स्पेशल कॅटेगरी मधून तो आलेला आहे. तर तुम्ही ज्यावेळेस मेरिट पाहता, मेरिट पाहिल्याच्या नंतर दोघांमध्ये तफावत असताना त्याला लागला मला नाही लागला, अशा प्रकारचे साहजिक प्रश्न आहेत जे तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. अशा कंडिशनमध्ये ज्यावेळेस तुमच्यापेक्षाही कमी पर्सेंटेज वाल्याला ट्रेड लागला तर समजून जायचं की त्याला एखाद्या स्पेशल कॅटेगरी मधून तो आलेला आहे आणि तेव्हा त्याचा नंबर लागलेला आहे. ऑप्शन फॉर्म भरत असताना होणाऱ्या चुका जे आहेत ते म्हणजे आपण ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरतो, ऑप्शन फॉर्म भरत असताना आपल्या दहावीचे पर्सेंटेज हे आपल्याला माहिती आहे, त्या पर्सेंटेजनुसार आपल्याला ऑप्शन फॉर्म भरणं गरजेचं आहे. आता हे जे काय कट ऑफ तुम्ही पाहिलं असेल वेगवेगळ्या कॉलेजनुसार, तर वेगवेगळ्या कॉलेजनुसार आणि वेगवेगळ्या आयटीआय नुसार हा कट ऑफ वेगवेगळा दिसेल. काही आयटीआय मध्ये तुम्हाला 80%चाही इलेक्ट्रिशियनला लागलेला दिसेल, काही आयटीआय ला 90चाही लागलेला दिसेल आणि काही आयटीआय ला 50चाही लागलेला दिसेल. म्हणजे हा जो काही कट ऑफ आहे तो कॉलेजनुसार वेगवेगळा असतो. मग ऑप्शन फॉर्म भरत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची, एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे आपण ज्या कॉलेजला ऑप्शन फॉर्म फिल करणार आहोत त्या कॉलेजला विद्यार्थ्यांची मागणी किती आहे. साहजिक आहे, एखाद्या जिल्ह्याचा आयटीआय असेल तर त्या ठिकाणी मागणी जास्त असणार, एखाद्या तालुका प्लेसवरचा आयटीआय असेल तर त्या ठिकाणी मागणी कमी असणार. म्हणून आपण ज्या आयटीआय मध्ये प्रवेश घ्यायचा विचार करतो, ऑप्शन फॉर्म भरायचा विचार करतो, त्या कॉलेजमध्ये जागे किती आहेत हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत आपण ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरतो त्या ठिकाणी किती विद्यार्थी येऊ शकतात याचाही माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 80% पेक्षा जर वर असेल तरच तुम्ही या ठिकाणी इलेक्ट्रिशियन वायरमॅनचा विचार करायला पाहिजे. समजून घ्या, तुम्हाला 60 ते 80च्या दरम्यान जर पर्सेंटेज असेल तर तुम्हाला या ठिकाणी fitter, turner, welder, machinist, tool and die maker अशा प्रकारचे ट्रेड तुम्ही निवडणं गरजेचं आहे. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला जो काही कॉलेज जवळ आहे त्या कॉलेजला जाऊन त्या ठिकाणी बाहेर याद्या लावलेल्या असतात, त्या याद्या तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. काही विद्यार्थी आपल्याला मेसेज करत असतात की फर्स्ट राऊंडचा कट ऑफचा व्हिडिओ अपलोड करा, तर व्हिडिओ अपलोड करता येत नाही. का करता येत नाही त्याचं कारण तुम्हाला जस्ट आता सांगितलं.
प्रत्येक कॉलेजचा हा कट ऑफ वेगवेगळा आलेला असतो. एखाद्या कॉलेजमध्ये 10 जागी आहे, 10 पैकी जर समजा 10 विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरलं तर त्या ठिकाणी कट ऑफ वेगळा येणार आहे आणि एखाद्या ठिकाणी 10 जागी आहे, 10 पैकी जर 20 विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरलं तर त्या ठिकाणी कट ऑफ येणार आहे. जेवढ्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी अप्लाय केलेले आहेत तेवढेच पर्सेंटेज या ठिकाणी मेरिट सुद्धा वाढणार आहे. म्हणजेच काय, ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरता तुम्हाला 10वीच्या पर्सेंटेजचा विचार करून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच जो तुम्हाला ट्रेड लवकरात लवकर लागू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना 50च्या खाली आहेत तर त्यांनी इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, फिटर, टर्नरचा विचार न करता आज तुम्हाला कार्पेंटर लागू शकतो, पेंटर लागू शकतो, कोपा वगैरे लागू शकतो, अशा प्रकारच्या ट्रेड आहे त्या ट्रेडचं तुम्ही जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे. आता ही संपूर्ण प्रक्रिया मेरिट बेसिसवर असल्यामुळं तुम्ही आता या ठिकाणी 50% असूनही मला इलेक्ट्रिशियनच पाहिजे असं जर विचार करत असाल तर तुमचा कुठल्याही राऊंडमध्ये नंबर लागणार नाही. आता फर्स्ट राऊंडमध्ये किती जागा भरलेली आहेत याचा डिटेल व्हिडिओ लवकरच मी चॅनलवर घेऊन येणारच आहे. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण की ज्यावेळेसही मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशनच्या माध्यमातून लवकरात लवकर तो मिळत राहतील. मग ज्यावेळेस आपण ऑप्शन फॉर्म भरता, ऑप्शन फॉर्म भरत असताना एकच महत्वाची काळजी, आपले पर्सेंटेज आणि कॉलेजची मागणी या दोन गोष्टीचा विचार करून तुम्हाला आता लवकरात लवकर ऑप्शन फॉर्म जसंही चालू होतील त्याचीही अपडेट मी या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करेन. चालू झाल्याच्या नंतर ते आपल्याला फिल करायचं. ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरता ज्या कॉलेजला तुम्हाला करायचं नाही ते द्यायचं नाही. दुसऱ्या राऊंडचा जर विचार केला तर दुसऱ्या राऊंडचा जो काही नियम आहे तर तो नियम तो थोडंसं तुम्हाला सांगून देतो. तर बघा, पहिल्या 3 प्रेफरन्स नुसार जर तुमचा नंबर लागला असेल तर तुम्हाला करणं कंपल्सरी राहणार आहे. जे तुम्हाला ट्रेड करायचे ते पहिल्या 3 मध्ये ठेवायचं, चौथाच्या नंतर तुम्हाला जे करायचे नाही तर ऐच्छिक आहे, लागलं तर करणार नाही तर नाही, अशा ट्रेडचं जे आहे तुम्ही या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन फिल करू शकता. महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रेफरन्स नंबर 3 नुसार जर तुमचा नंबर लागला असेल सेकंड राऊंडसाठी तर तुम्हाला तो प्रवेश घेणं कंपल्सरी राहणार आहे. जर तुम्ही पहिल्या 3 पैकी नंबर लागूनही जर प्रवेश करत नसाल तर तुमचे तिसरा आणि चौथा राऊंड मध्ये नंबर काढला जातो, म्हणजे तुमचा नंबर हा लागत नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही आता सेकंड राऊंडचा ऑप्शन फॉर्म फिल करता त्यावेळेस पहिले 3 ऑप्शन जे आहे ते आपल्या पर्सेंटेज, कॉलेजची मागणी आणि जे तुम्हाला करायचे आहेत तेवढेच ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचे आहेत. बाकीचे ऑप्शन तुम्ही या ठिकाणी लागलं तर ठीक आहे, नाही लागलं तर सोडा, अशा पद्धतीचा विचार करून तुम्ही ऑप्शन देऊ शकता. तर मित्रांनो, शक्यतो ITI चा कुठलाही ट्रेड हा खराब नसतो, म्हणजे जे ट्रेड लागलेले आहेत तुम्हाला तर ते कुठलाही ट्रेड असा नाही की तो तुम्हाला फ्युचरमध्ये नोकरी देणार नाही. प्रत्येक ITI मध्ये जेवढे काही ट्रेड चालतात ते जास्त मागणीचेच ट्रेड असतात, पण आजचा जो ट्रेंडिंग चाललेला असतो त्या ट्रेंडिंगचा आपण विचार करून तेच ट्रेड आपल्याला मागणी करायचा आपण विचार करत असता. शक्यतो एकच आहे, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही शिकला ते त्या ठिकाणी जाऊन किती स्किल आत्मसात केली, किती शिकलेलं आहे यावर तुमचा फ्युचर हा डिपेंड राहणार आहे. म्हणून ज्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेणार आहात, त्या ट्रेडला तुम्ही प्रवेश घेणार आहात तर त्याचीही माहिती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. जसं की इलेक्ट्रिशियन, वायरमॅन, टर्नर, फिटर अशा प्रकारचे जे काही ट्रेड आहेत त्या संपूर्ण ट्रेडची म्हणजे जास्त मागणीच्या ट्रेडची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या सर्वांची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. म्हणजे एखादा ट्रेड केल्याच्या नंतर स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहेत, गव्हर्नमेंट जॉब करण्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहेत आणि प्रायव्हेट जॉब करण्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहेत याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला आयटीआय प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 मध्ये काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत. तोपर्यंत नमस्कार.